नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. पोलीस म्हणजे फक्त कायदा नाही, तर कधी कधी ते माणुसकीचं प्रतीकही असतात. वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरातून अशीच एका माणुसकीची घटना समोर आली आहे. 2 दिवसापासून जंगलात हरवलेला 18 वर्षाचा जयप्रकाश कुमार, बिहारचा रहिवासी, भूक, थरथरणारे हात आणि घाबरलेली नजर घेऊन भटकत होता. ना नीट बोलता येत होतं, ना स्वतःचं ठिकाण सांगता येत होतं. अशा परिस्थितीत नागरिक SalmanAnsari यांनी मुलाला पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवले. तेथे ड्युटीवर होते कॉन्स्टेबल VijayGagawne. VijayGagawne यांनी मुलाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. हकलत बोलत असतानाही त्यांनी हार मानली नाही. जयप्रकाशच्या तोंडातून फक्त एकच शब्द उमटला, बिहार. आणि या एका शब्दावरून सुरू झाली शोध मोहीम. गुगल लोकेशन आणि सोशल मीडियाच्या चाचण्या करून पोलिसांनी एका छोट्या दुकानाचा पत्ता शोधला. दुकानवाल्याशी संपर्क साधून व्हिडिओ कॉलवर जयप्रकाशचा चेहरा दाखवला आणि थोड्याच वेळात तो मुलगा गावातला असल्याची पुष्टी मिळाली. स्क्रीनवर आईचा चेहरा दिसला आणि ती थरथरायला लागली. अश्रूंनी तिचे डोळे भरून आले. तिने रडत रडत सांगितले, माझा जयप्रकाश, माझा मुलगा परत सापडला. अन्सारी यांनी नवीन कपडे दिले, पोलिसांनी अन्न दिले, वैद्यकीय तपासणी केली आणि मुलाला सुरक्षितपणे कुटुंबाकडे पाठवले.
काल कारंजा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जंगलामध्ये एक तरुण, जो की 18 वर्षाचा, बिहारमधील मंदबुद्धी असलेला तो SalmanAnsari नावाचा एक व्यक्ती त्याला पोलीस स्टेशनला घेऊन आला. त्यावेळेला मी पोलीस स्टेशनला हजर असताना त्याच्याशी वार्तालाप केली असता तो काही दिवसापासून जंगलात भटकत असल्याचे आम्हाला माहिती पडले. त्याला खाण्यासाठी दिल्याच्या नंतर त्याला त्याच्या गावाचं नाव विचारलं, त्यावरून त्यांनी सांगितलं की बस्ती समेरा बिहार. आणि बिहारी भाषेवरून मी बस्ती समेरा बिहारमध्ये लोकेशन GPSमधून लोकेशन ट्रेस करून त्याच्या गावाचा शोध घेतला. त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या गावाचे नाव सांगितले असता तो हा हा करत होता आणि मंदबुद्धी असल्यामुळे त्याच्यावर जास्त काही भरोसा करता येत नव्हता. परंतु आजूबाजूला जे गावाचे नाव घेतले ते नाव बरोबर सांगित असल्यामुळं मी तिथलं लोकेशन ट्रेस करून GPSच्या माध्यमातून जे समजा लोकेशन आहे त्या लोकेशनवर ट्रॅक करून त्याच्या गावातील एक नंबर मिळवला आणि त्याच्या आईवडिलाशी बोलणं करून दिलं आणि त्याला त्याच्या आईवडिलांची ओळख झाल्याच्या नंतर त्यांच्या एक नातेवाईकाच्या ताब्यात त्यांना सुपूर्द करून दिलं.
या अल्लाह. रो ना, रो ना, रो ना, उसको बोल रो मत, बोल बोल रो मत, रो उसको बोल मत रो.
बहन है ना?
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
महाराष्ट्र बोल.
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
ठीक बा बाबू, निमन से ओल जिम लगा हो जाइलो तारा पे बोला ली आइलो। तारा के कहलक दे तारा तू आइलो।
कितना महीने से घर के बाहर है तू?
ही घटना फक्त एका हरवलेल्या मुलाची गोष्ट नाही, तर एका पोलिसाची संवेदनशीलता, एका नागरिकांची माणुसकी आणि एका आईच्या समाधानाची कहाणी आहे. आजच्या वेगवान जगात जेथे स्वार्थाकडे सर्वांचं लक्ष असतं, ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते, हृदय फक्त कायद्याचं नसतं, तेही प्रेम आणि दयेनं धडधडतं.